चपाती मी अशी तुकडे करून घेतली हातात आणि ही अशी चपाती कापून घ्यायची सगळी पूर्ण अशी कापून घ्यायची. पहा आता ही आहे शिळी चपाती. ही शिळी चपाती मी अशी कापून घेतली, वाकडी तिकडी कशी कापून घेऊ शकता तुम्ही. त्यामुळं मी अशी सगळी चपाती ही अशी बघा ही कापून घेतलेली आहे. कापून झाली आपली सगळी चपाती. हे पहा तेल तापले, आता मी याच्यात शेंगदाणे तळून घेते. हे पहा आता असे शेंगदाणे आपण तळलेले काढून घेऊ. आता ही डाळ थोडी तळून घेऊ आपण. हे पहा आता डाळ काढली काढून घेतली तळलेली. हे पहा आता बदाम तळून घेऊ आपण, तुकडे करून घेतल्यात बदामाचे. हे पहा आता आपण बदाम तळून घेतल्यात. आता काजू टाकून घेऊ. हे पहा आता काजू पण तळून घेतलेत. आता चपाती कापलेली आपण तळून घेऊया. ही चिवडा तळतो त्याचप्रमाणे तळायची. हे पहा आता आपण ही चपाती तळलेली काढून घेऊ आणि अशाच सर्व चपाती कापलेली आपण तळून घेऊ. हे पहा ह्याचप्रमाणे आपण सगळी चपाती अशी तळून घेऊ. बघा चपाती अशी आपण तळून घेतली. आता मिरची पावडर, हळद, जिरं आणि मीठ आणि आमचूर पावडर हे सगळं मी याच्यात चिवड्यामध्ये टाकून घेते. हे बघा आता मिरची पावडर, हळद, जिरं पावडर, मीठ आणि आमचूर पावडर आणि हे इथं चिवडा मसाला हे सगळं आपण लावून घेऊ. हे सगळा मसाला मिक्स करून मी याच्यात टाकून घेतला आहे. हे सगळं ड्रायफ्रूट तळलेलं आपण याच्यात टाकून घेतलं आहे. आता हे मिक्स करायचं असं आणि वरतून थोडी साखर टाकायची. हे पहा आता वरतून आपण पिठी साखर टाकून घेऊ, जेवढं पाहिजे तेवढं. आणि आता हे मिक्स करू. आणि जर कोणाला जर वाटत असेल तर चपातीचा चिवडा आपल्याला तेलकट नको खायला, तर चपाती वाळवायची आणि नंतर मग फक्त सगळं ड्रायफ्रूट वगैरे तळायचं आणि याच्यात मिक्स करायचं आणि थोडंसं मसाल्यापुरतं तेल टाकायचं गरम करून मसाल्यात आणि त्याच्यावरती घालून घ्यायचं. चपाती वाळून केला तरी छान होतो. आणि आता हे महिना पंधरा दिवस महिनाभर चिवडा टिकणार. आणि फॉलो करा मला इंस्टावर जाऊन, फेसबुकला लाईक करा. बाय. चिवडा
एक नंबर, वाव, एक नंबर. पहिल्यांदा चपातीचा चिवडा ट्राय केलाय.